तुम्ही जर शेतकरी असाल तर मग आपल्या शेतकरी बांधवांसाठी महाराष्ट्रात बऱ्याच कल्याणकारी योजना या महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे त्याचप्रमाणे केंद्र शासनाद्वारे राबविल्या जातात. मात्र या योजनांपैकी 3 अशा योजना आहेत ज्या प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असणे गरजेचे आहे, कारण की या अशा योजना आहेत ज्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या तर आहेतच, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या आर्थिक लाभाच्या योजना आहेत. मग मित्रांनो, या 3 योजना आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, यातील ज्या सुरुवातीच्या 2 योजना आहेत त्याबद्दल तुम्ही अवगत असालच, मात्र जी तिसरी जी योजना आहे ती योजना अद्यापही बऱ्याच शेतकरी बांधवांना माहिती नाहीये आणि त्यामुळे त्या योजनेपासून ते लांब राहतात. चला तर मग पाहूया या 3 योजनांसंदर्भातली थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, यातील जी पहिली योजना आहे ती म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजना. अतिशय महत्त्वाची ही योजना आहे मित्रांनो. अल्प व अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेली ही योजना आहे. आता ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना वार्षिक 6,000 रुपये आर्थिक मदत ही दिली जाते. ही मदत दिली जात असताना 2,000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे एकूण 3 हप्त्यात या योजनेचे पैसे हे शेतकऱ्यांना डायरेक्ट ट्रान्सफर हे केले जातात. दर 4 महिन्यांनी एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना या योजनेचे 16 हप्ते हे मिळालेले आहे. यानंतरची जी दुसरी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे. आता ही जी योजना आहे ती पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच या योजनेचे निकष आहेत आणि पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत जो लाभ मिळत आहे तोच लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दिला जात आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये इतकी आर्थिक मदत ही दिली जाते. यामध्येही 2,000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे एकूण 3 हप्त्यात या योजनेचे पैसे लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत या योजनेचे 3 हप्ते लाभार्थी शेतकऱ्यांना मिळालेले आहे. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये असे टोटल वर्षाला 12,000 रुपये इतकी आर्थिक मदत ही मिळते. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे महाराष्ट्रातील लाभार्थी आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे देखील आहे. यानंतरची मित्रांनो जी पुढची योजना आहे ती म्हणजे पीएम किसान मानधन योजना. मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांना उतार वयात पेन्शन उपलब्ध व्हावी यासाठी या योजनेची सुरुवात झाली आहे. पीएम किसान मानधन योजना ही केंद्रीय पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या माध्यमातून ही योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये आणि वर्षाला 36,000 रुपयांची पेन्शन ही दिली जात आहे. पण या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी आधी शेतकऱ्यांना काही पैसे गुंतवावे लागतात. ही एक ऐच्छिक योजना आहे, म्हणजेच ही योजना जी आहे शेतकऱ्याच्या इच्छेनुसार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळत नाही, ज्याची इच्छा आहे तो या योजनेचा लाभ हा घेऊ शकतो. जे शेतकरी या योजनेत सहभागी होतील आणि या योजनेत गुंतवणूक करतील त्यांनाच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. मग आता यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब अशीही आहे, जे शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहे ते पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळालेल्या हप्त्यातून त्यांच्या प्रीमियमची रक्कम, म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी प्रीमियम आहे त्या प्रीमियमची रक्कम देखील कपात करू शकतात. मग त्यामुळे काय होणार आहे की शेतकऱ्याला कोणताही पैसा हा त्याच्या खिशातून खर्च न करता या योजनेचा लाभ हा घेता येऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो पीएम किसान मानधन ही जी योजना आहे ही शेतकरी बांधवांसाठी पेन्शनचं काम करणार आहे त्यांच्या उतार वयामध्ये. त्यामुळे ही योजना अतिशय महत्त्वाची आहे आणि या योजनेचाही लाभ आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. आता ही जी योजना आहे याबद्दलची सविस्तर माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल आणि या योजनेत जर गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही तुमच्या नजीकच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या योजनेबद्दलची सविस्तर माहिती घेऊन त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ हा घेऊ शकता. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर मग अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.